यो सबै कुरा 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 आम्ही गुप्त माहितीच्या अधिक आधारे ही कारवाई केली गेलेली आहे याच्यामध्ये आज सकाळी आम्ही एकोणीसशे चार पंचवीस रोजी आमचे पथकातील अन्न सुरक्षा अधिकारी आणि आम्ही आणि एल सी बीचे बी आय साहेब यांच्या सहकार्याने नळदूर टोलनाका येथे अकरा वाहनं ही जी सुपारी घेऊन कर्नाटकमधून दिल्लीकडे चाललेली होती ती आम्ही अडवून त्याची तपासणी केली तपासणीमध्ये सदर वाहनातील सुपारी ही खराब आणि किडलेली असल्याचे आढळून आल्याने आम्ही सदर वाहनातील सुपारीचे नमुने घेतलेले आहेत आणि सुपारीचा उर्वरित साठा अंदाजे दोन कोटी एकोणसाठ लाख त्रेपन्न हजार दोनशे रुपये हा ताब्यात घेतलेला आहे बाकी मुद्देमाल किती आहे त्याच्यामध्ये मुद्देमाल किती सुपारी किती मुद्देमाल म्हणजे ही सुपारीचं आहे ही दोन कोटी एकोणसाठ लाख त्रेपन्न हजार दोनशे रुपयाची सुपारी आहे किती वजन किती वजन साधारणतः पंचवीस टनाची एक पंचवीस टन एका वाहनामध्ये साधारणतः या सुपारीचा वापर कुठे होतो व याचा क्रॅकरचा संशय आहे काय कुठून आली ही कर्नाटकमधून आली होती आणि दिल्लीकडे चालली होती आम्ही जे वाहनचालक आहे त्यांच्याकडे चौकशी केली तथापि त्यांना काही त्याची व्यवस्थित उत्तर देता आली नाही इंडोनेशिया आणि आम्हाला संशय आहे की ते मनुष्य सेवास त्याची वाहतूक केली जाते किंवा त्याचा उपयोग केला जात असेल त्यासाठी आम्ही कारवाई केली प्राथमिक माहितीनुसार माहिती आहे की इंडोनेशिया सुपारी मिक्स आहे त्यामध्ये तुम्ही काय सांगू याबाबत विश्लेषण आवाज आल्यानंतर आपण त्याच्या फक्त आपण जो आता अमाऊंट सांगितली ती फक्त वाहनांची क्या फक्त माल सुपारीची किंमत मोटारीची त्याच्यामध्ये वाहनांची वाहनांची किंमत नाही आहे वाहन आपण जप्त केलेलं नाही त्याच्यामुळे वाहनांची किंमत त्याच्यामध्ये आलेली नाही ओके